नवी मुंबई दोन हजार पंधरा नंतर करण्यात आलेल्या अनधिकृत इमारतींवर नवी मुंबई मनपा करणार कारवाई. नवी मुंबईतील सहा हजार अनधिकृत बांधकामांवर कारवाईची टांगती तलवार. दोन हजार पंधरा नंतर करण्यात आलेल्या अनधिकृत इमारतींवर नवी मुंबई मनपा करणार कारवाई. उच्च न्यायालयात दाखल याचिकेमुळे मिळालेल्या निर्देशानुसार तसेच राज्य सरकारच्या निर्देशनानुसार होणार कारवाई. नवी मुंबईत दोन हजार पंधरा नंतर साधारण सहा हजार अनधिकृत बांधकाम असल्याची धक्कादायक माहिती. बांधकाम पूर्ण झालेल्या तसेच नव्याने सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई. अनधिकृत बांधकामांवर होणार तोडक कारवाई. ऐंशी पोलीस कर्मचारी तोडक कारवाईसाठी राखीव ठेवण्यात आले असून गरजेनुसार पोलिसांची संख्या वाढवण्यात येणार.
नंतरची जी घरं आहेत ती रडारवर दिसत आहेत. आपण तयारी करत आहोत एकंदरीतच कोर्टामध्ये त्या संदर्भात काही केसेस किंवा निर्देश दिलेले आहेत का? जवळपास सहा हजार घरं अशी आहेत जी दोन हजार पंधरा नंतर इलिगल घरं आणि त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. काय सांगाल?
नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे काही अनधिकृत बांधकामं झालेली आहेत दोन हजार पंधरा नंतर आणि आताही सुरू आहेत, तसंच या संदर्भात काही माननीय न्याय उच्च न्यायालयासमोर पण काही प्रकरणं दाखल आहेत. त्यातील आदेशानुसार आमच्या सर्व वार्डामध्ये सर्वेक्षण सुरू आहे आणि त्या बांधकामावर कारवाई करण्याचे कामकाज सुरू केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम येईल त्या त्या ठिकाणी ते उचित कारवाई आमची सुरू आहे.
तर ही झाली ही तुमची कारवाई आत्ता सुरू आहे की ज्या घरं बांधतायत इलिगली त्याच्यावर तुम्ही तडक कारवाई करताय?
जे बांधकाम सध्या सुरू आहे त्यावर पण नियमानुसार आमची कारवाई सुरू आहे आणि जे बांधकाम यापूर्वी अनधिकृत आहे पण ते पूर्ण झालेलं आहे त्यावर पण कारवाई सुरू आहे. दोन्ही प्रकारच्या बांधकामावर आम्ही कारवाई करत आहोत.
त्याच्यासाठी फौजफाटा वेगळी कुमक तुम्हाला मागावी लागत आहे, कशा प्रकारे
त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आम्हाला पोलीस विभागाची पण मदत हवी असते. जवळपास ऐंशी पोलीस विभागाचे कर्मचारी अधिकारी आमच्याकडं या कामासाठी दिलेले स्वतंत्रपणे आणि स्थानिक ज्या ज्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कारवाई प्रस्तावित असते त्या त्या हद्दीमधील स्थानिक पोलीस स्टेशनचे पण आम्हाला सहकार्य आम्ही घेतो. बऱ्याचदा ते सहकार्य व्यस्त बंदोबस्तामुळे मागं पुढं होतं, पण आम्ही घेत होतो, मिळवतो.
एकूण शहरात आपल्या आकड्यानुसार किती अनधिकृत इमारती आहेत आणि कधीपर्यंत ही कारवाई सुरूच राहील?
एकूण किती इमारती म्हणण्यापेक्षा हा आकडा सतत वाढत राहतो. सर्वेक्षणामध्ये दररोज आमचं सर्वेक्षण सुरू राहतं.
या क्षणाला किती आहे त्याची मी माहिती तुम्हाला वेगळ्यानं देतो.
अरे क्या हुआ राकेश जी, क्या सोच रहे हैं? सब ठीक तो है ना? अरे हाँ भाई, सब ठीक है। मैं सोच रहा हूँ कहीं पर प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर दूं, जिससे आगे जाकर मुझे अच्छा प्रॉफिट मिले, लेकिन समझ नहीं आ रहा कहाँ करना चाहिए। अरे भाई साहब, आपको परेशान होने की जरूरत नहीं है। आप सीधा एमजी ग्रुप के एमजी प्रॉपर्टीज से कांटेक्ट कीजिए। ये आपको अच्छी जगह प्रॉपर्टी दिलवा देंगे, जिससे आप आगे जाकर बहुत ही अच्छा प्रॉफिट कमा लेंगे। उनकी काफी सारी ब्रांचेस भी हैं, जैसे पुणे, इंदौर, दिल्ली, कोल्हापुर, मुंबई आदि। आपके पास इनका नंबर और एड्रेस है क्या? हाँ हाँ, क्यों नहीं, आप आज ही nine zero double one double two double zero double one पर कॉल करें या स्क्रीन पे दिए गए एड्रेस पर विजिट करें।